नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळ्याचा छान थंडगार ऋतू आपल्याकडे आता सुरू झालेला आहे आणि पौष्टिक भाज्या, फळं आणि पौष्टिक पदार्थ खाण्याची एक चंगळ आपली सुरू झालेली आहे. मैत्रिणींनो, आता हिवाळा आहे. हिवाळ्यात आपलं शरीर ऊर्जा साठवून ठेवते, मग त्याकरिता नंतरच्या काळात आपण ती ऊर्जा वापरतो. म्हणून आपण आपल्या शरीरासाठी आवश्यक असं पौष्टिक पावडर तयार करणार आहोत, जे आपण रोज एक औषध म्हणून घेऊ शकतो. आता चला, माझी आजची कामं आटोपली आहेत आणि मी आता हे पौष्टिक पावडर, ज्याला आपण एनर्जी पावडरसुद्धा म्हणू शकतो, हे घरी तयार करणार आहोत. आपण घरी काजू, बदाम, किशमिश आणि खारीक ह्या सगळ्या पदार्थ आणत असतो आणि ते सुकेमेव्याचे पदार्थ आपण जास्तीत जास्त शिरा, लाडू यामध्ये वापरतो आणि शिवाय असेही खातोच. तर मैत्रिणींनो, आता आपण त्याकरिता एक पावडर बनवणार आहोत, जी अत्यंत शरीराला आपल्या पौष्टिक ठरणार आहे. त्याकरिता आपण काजू, बदाम आणि खारीक ही पदार्थ घेतलेली आहेत. ही वाळलेली खारीक घेतलेली आहे मी याकरिता आणि ती फोडून घेतलेली आहे, त्याच्या आतमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, बदाम काढून घेतलेले आहेत आणि आता हे सगळं आपण भाजून घेणार आहोत आणि एक पौष्टिक पावडर घरगुती घरी तयार करणार. त्याकरिता मी एक अर्धा किलो बदाम घेतलेले आहे आणि ते मी आता छान भाजून घेणार आहे. आता आपण हे बदाम छान भाजून घेऊ, म्हणजे काय होतं, ही पावडर आपली जास्त दिवस चांगली टिकते आणि चवीला सुद्धा अत्यंत अप्रतिम लागतात. आता मी हे बदाम छान खरपूस भाजून घेणार आहे. आपण सगळ्यांनी घरोघरी अशी पावडर बनवून घरच्या मोठ्यांनी, मुलांनी हे सगळे घ्यायला आणि शरीरालाही सगळ्यांना पौष्टिक ठरते. आता मी ही बदाम छान भाजून घेतलेली आहे. लहान मुलं बरेचदा काही भाज्या खात नाहीत किंवा कंटाळा करतात, म्हणून आपण जर असं एक पौष्टिक पावडर घरी बनवलं आणि एका वाटीत 2 चमचे पावडर आणि त्यात दूध घालून ते छान मिक्स करून ठेवलं आणि नंतर मुलांना खायला दिलं की मुलांना हे पावडर आवडतं आणि ते अत्यंत आवडीने खातात. आता माझे बदाम भाजून झाले आणि मी कढईमध्ये काजू भाजायला घातले. आता आपण ही काजू पण अगदी खरपूस रंगावर छान भाजून घेणार आहोत. आता अगदी 2च दिवसात मैत्रिणींनो आपली तीळ संक्रांतीचा सण येणार आहे, तर त्याआधी मी म्हटलं आपलं हे होऊन जायला हवं, कारण नंतर तीळ संक्रांतीची आपली कामं सुरू होतील. तर चला, मी काजू पण छान भाजून घेतलेले आहे. भाजल्यामुळं आपण जेव्हा ही पावडर साठवून ठेवतो एखाद्या जारमध्ये, ती अगदी छान राहते, खराब होत नाही.
आता काजू आणि बदाम भाजून घेतलेले आहे आणि मी कढईमध्ये खारक भाजायला घेतली. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण खारीक भाजायला घेऊ तर काजू आणि बदाम यांच्या तुलनेत त्याला लागणारा वेळ हा खूप जास्त असतो, कारण बदाम आणि काजू हे ड्राय असतात, पण खारीक आपण वाळलेली घेणार आहोत दुकानातनं, जिला आपण सोरी म्हणतो, पण तरीही त्यात एक मॉइश्चर असतं, तर ती भाजायला आपल्याला जास्त वेळ लागणार आहे आणि ती अत्यंत खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायची. भाजत असताना ती आपल्या हाताला नरम वाटते, पण जेव्हा आपण ती भांड्यात काढून ठेवतो तर काही वेळाने आपली ती खारक छान कडक होते आणि नंतर ह्या तिन्ही पदार्थ थंड झाल्यावर आपण ते बारीक करणार आहोत. तर मी आता ही खारीक छान लालसर भाजून घेणार आहे. जेव्हा मैत्रिणींनो आपण ही खारीक भाजायला घेतो तर हळूहळू त्यातली साखर जळायला लागते आणि कढई बुडातनं काळी व्हायला लागते. तर त्यात इतकं आपल्याला हे होण्याचं काही कारण नाही आहे. आपण ती तोपर्यंत तरी भाजायचीच आहे जोपर्यंत ती छान लालसर होत नाही, त्याच्याशिवाय त्याचा छान पावडर तयार होणार नाही. <coughs> तर चला, माझी आता खारीकसुद्धा छान भाजून झालेली आहे. आता हे तिन्ही पदार्थ मी गार व्हायला ठेवणार आहे. मी अर्धा किलो काजू, अर्धा किलो बदाम आणि 1 किलो खारीक घेतलेली आहे. यात आपल्याला वेगळं गोड काहीही घालण्याचं गरज नाही. खारकेचा जो गोडसरपणा आहे तो आपल्या या पावडरला अगदी उत्तम प्रकारे लागतो आणि हे नैसर्गिक गोड आहे, म्हणजे त्यात आपण कुठलंही साखर किंवा गूळ असं घालणार नाही हो.
You wanna know who's beginning of love.
आणि हे पावडर जेव्हा आपण पौष्टिक म्हणून खातो, चवीला अत्यंत अप्रतिम लागतं.
You look so high, but you can't see enough.
घरच्या मुलांना हे नक्कीच आवडणार आणि मोठ्यांनाही आवडणार. आमच्याकडे आम्ही सर्वच हे powder अत्यंत आवडीने खातो.
Find it and take it, don't let regret it. Make me your only one. You choose it or lose it, don't let confuse it.
चला, आता अशा पद्धतीनं माझे तिन्ही पदार्थ गार झालेत आणि मी हे छान दळून घेणार आहे.
Only then you begun. Feel like, feel like, feel like that.
माझे सकाळची कामं झालेली आहेत, जेवण आटोपलेलं आहे.
Feel like, feel like, feel like
आता मी powder करायला घेतलेली आहे, म्हणजे माझं बाकीचं होईस्तोवर हे पदार्थ अगदी छान थंड झालेले होते.
and stay with me.
आधी मी छान बदामचे पावडर करून घेतलेली आहे.
With me, baby. Lay your arms around me and stay with me. Lay your arms and stay with me, baby.
काजू पावडर आहे आणि काजू आणि बदाम दोन्ही याच्या पावडरही झाल्या की नंतर आपण खारीक शेवटी करायला घेणार आहोत.
Drawing a sign. I can't wait to start. You should call the police. Now I even can breathe. You love me and hate me, true me and false me, make me your shining star.
आता मी उरलेले सगळे बदामसुद्धा बारीक करून घेणार आहे.
Giving, receiving, changing, believing, only then we could start. Feel like, feel like, feel like that. Feel like, feel like, feel like that. Feel like that. Lay your arms around me and stay with me.
आता माझी बदामसुद्धा बारीक झाली आणि मी छान यामध्ये खारीक बारीक करायला घालते.
Feel like that. Lay your arms and stay with me, baby.
खारीक बारीक करायला आपल्याला ह्या दोन्ही वस्तूंपेक्षा जास्त वेळ लागणार आहे आणि खारीक आपल्याला छान अगदी बारीक त्याचे powder झालं पाहिजे अशी हे दळून घ्यायची आहे.
Lay your arms around me and stay with me. Lay your arms and stay with me, baby. Stay, stay, stay. Stay, stay, stay.
मैत्रिणींनो, माझी खारकीची पावडरसुद्धा तयार करून होते. आता मी अशा पद्धतीनं सगळी 1 किलो खारीक बारीक करून घेणार आहे आणि नंतर आपण या तिन्ही पावडर छान एकजीव करणार आहोत आणि त्या एका डब्यात हवा बंद भरून ठेवणार आहोत. तर चला, अशा पद्धतीने माझ्या सगळ्या पावडर करून झालेल्या आहेत. आता मी यातल्या गाठी हाताने मोडून घेते आणि ह्या तिन्ही पावडर छान एकजीव करून घेते. मैत्रिणींनो, हिवाळ्यात आपण अशी ही पौष्टिक पावडर घरी तयार करायला काहीच हरकत नाही, कारण आपण जेवढी कामं घरी करतो तर शरीरात आपल्या सुद्धा पौष्टिक पदार्थ जाणं आवश्यक असतं आणि वेळात वेळ काढून आपण जरा खर्च करून ह्या सगळ्या वस्तू आणल्या आणि हे सगळं पावडर तयार केलं, घरच्या सगळ्यांना एक छान एनर्जीचं स्रोत म्हणून आपण हे पावडर देऊ शकतो.
You wanna know what's beginning of love?
मैत्रिणींनो, आता ही पावडर आपण छान एकत्र करून घेऊ आणि डब्यात भरून ठेवू. आणि Powder आपण दोन वेगवेगळ्या डब्यात भरणार आहोत, म्हणजे एरवी रोज जेव्हा आपण वापरायला घेताना एका छोट्या डब्यातली Powder काढायची, म्हणजे एका वेळेस सगळ्या पावडरला हवा लागत नाही आणि हवा बंद डब्यात ठेवायचं.
You look so hard, can't see enough. Just find it and take it, don't let regret it. Make me your
आणि खाताना आपण एका वाटीत 2 चम्मच पावडर काढून घेणार आहोत आणि ती दुधाने भिजवून घ्यायची. काही वेळ ती एक 10-15 मिनिट तशीच आपण भिजवून ठेवणार आणि नंतर खाल्ली की ती शरीराला अत्यंत पौष्टिक होते. अशा पद्धतीने आपण मुलांना आणि घरच्या मोठ्यांना सुद्धा ही पावडर देऊ शकतो. आणि ह्या अशा औषधीयुक्त पावडर खाण्यासाठी, शरीराला त्याचा फायदा होण्यासाठी हिवाळा हा आपल्या शास्त्रात अत्यंत उपयुक्त कालावधी मानला गेलेला आहे. म्हणून कुठलीही औषध घेताना शरीराला लागणारी पोषक वस्तू खाताना आपण हिवाळ्यात त्या तयार करायला हरकत नाही. नेहमीच्या कामातून वेळ काढून आपण अशी ही पावडर घरच्यांसाठी, आपल्या घरच्या लोकांसाठी निश्चितच करायला हवी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक शेअर करा आणि आपल्या घरी हा पदार्थ तयार करून घरच्या सगळ्यांना खायला घाला. तर चला, माझी ही पावडर आता रेडी झाली आणि मी डब्यात भरून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपली हिवाळ्यातली ही पौष्टिक पावडर तयार झालेली आहे.
I'm drawing a sign. I can't wait to start. You should call the police.
चला तर मग मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं आजचं काम हे आटोपलेलं आहे.
Now I even can breathe.
आता me बाकीचं साफसूफ सगळं ओटा आवरून घेते आणि एका वाटीत मी हे
You love me and hate me, true me and false me, make me your shining star.